ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराविरोधात सदस्यांचे उपोषण. किन्हवली ग्रामपंचायतच्या सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी विकासी कामे न करता निधी हडप करून आर्थिक गैरव्यवहार केला आहे, याची चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. किन्हवली ग्रामपंचायतचे सरपंच सचिन कुंदे व ग्रामविकास अधिकारी योगेश बर्वे हे विरोधी बाकावरील सदस्यांना निर्णय प्रक्रियेत विश्वासात न घेता मनमानी कारभार करत आहेत. अनेक विकास कामांमध्ये भ्रष्टाचार केला असून काही ठिकाणी कामे न करताच निधी हडप केल्याच्या संशयावरून सदस्यांनी शहापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार करून अनेक दिवस उलटूनही चौकशी होत नसल्याने माजी सरपंच व सदस्य कल्पना शीद, अपर्णा पतंगराव, फिरोज शेख, रोहिणी उबाळे, गौरव शिंदे व दीपक सराई असे सहा सदस्य दिनांक एक दोन दोन हजार चोवीस सकाळपासून किन्हवली ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. दरम्यान शहापूर पंचायत समितीच्या ग्रामविकास अधिकारी रेखा बनसोडे व किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चर्चा करून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण उपोषणकर्ते आपल्या मागण्यांवर ठाम राहिले आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.